धन्यवाद। आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब व परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे अध्यक्ष साहेब, खूप सुंदर मार्गदर्शन आम्हाला केलं आणि आम्हाला सांगितलं की माणसाची त्यागाची भावना पाहिजे आणि त्याकडून बाबांच्या आदेशाचे पालन आमच्याकडून झाले पाहिजे आणि आम्ही आपल्या आईवडिलाची सेवा केली पाहिजे आणि खर्रा गुटखा हळूहळू खाणं बंद केले पाहिजे। तर खरं आहे साहेब की आई वडिलाची सेवा केली पाहिजे। जसं आमच्या आई वडिलांनी आम्हाला, आम्ही जेव्हा छोटे होतो, आता माझा पण एक छोटासा बाळ आहे, 5 मिनिटही आमच्याशिवाय राहू शकत नाही। तर जेव्हा आमचं लग्न होते आणि आम्ही आई वडिलाला साईडला करतो, वेगळा करतो, तर त्यांना पण दुःख वाटत असेल, जाणवते। आणि म्हणून जसं आमच्या आई वडिलांनी आम्ही जे सुसू केला किंवा जे शी केला, जसे आमचे कपडे किंवा जे काही आमचं त्यांनी केला, आणि ते जेव्हा म्हातारे होतील तेव्हा आमच्याही कर्तव्य आहे की जे सेवा आमच्या आईवडिलांनी आमची केला, तीच सेवा आमच्याकडून झाली पाहिजे आणि ती खरं आईवडिलाची सेवा आहे। आणि जसं त्यांनी आपल्याकडे आम्हाला ठेवला, तसं आम्ही पण त्यांना आपल्याकडे ठेवून चांगलं खाऊ त्यांना जिवंतपणेच दिला पाहिजे। ही मानव धर्माची शिकवण आहे। आणि आपण जे सांगितलं की माणसाची जे त्यागाची भावना आहे, तर छोट्याशा गीताच्या माध्यमातून 2 मिनिटामध्ये मी समाप्त करणार आहो। तर माणसानी आत्म्याची ऐकले पाहिजे, मनाची नाही। तर मी सर्वांना सांगू इच्छितो, मन से बड़ा बहरूपी ना कोई, पल पल रचता स्वांग निराले, पल पल रचता स्वांग निराले। माया ममता में उलझा रहे जो, पड़ जाए जो मन के पाले। आता बाबा म्हणतात की माणसाच्या हातून एखादी जर चुकी झाली तर माणसाची आत्मा ग्वाही देत नाही, माणसाची आत्मा त्याला चिडवत असते। आणि आमच्या समोर जर एखादी वस्तू किंवा कोणतीही काही दिसला, आता ते चोरीच्या माध्यमातून समजा, तर आपला मन म्हणते करून टाक, पण आत्मा म्हणते नका करू। पण मानव मोहमायामध्ये जाऊन मनाची ऐकतो, आत्मेची ऐकत नाही। म्हणून म्हणू इच्छितो, माया ममता में उलझा रहे हो, पड़ जाए जो मन के पाले, मन के बहकावे में ना आ, मन के बहकावे में ना आ, मन राह भुलावे भ्रम में डाले। तू इस मन को दास ना बन, इस मन को अपना दास बना ले। तू इस मन का दास ना बन, इस मन को अपना दास बना ले। धन्यवाद, नमस्कार।
धन्यवाद अजित दादा, फार सुंदर गीतरूपी आपण इथे आपलं संचालन सांभाळलं. यानंतर आभार प्रदर्शन, आभार प्रदर्शन करिता मी करतो उमेशजी बागडे.